वाल्मिक अण्णा कराड. दिवंगत सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक कराड याच्या विरोधात उपविभागीय पोलीस अधिकारी विश्वांभर गोल्डे यांनी दिलेला जबाब सध्या राज्याच्या राजकारण आणि पोलीस यंत्रणेला हादरवणारा ठरतोय. जेलमध्ये असतानाही कराडची दहशत बीड जिल्ह्यात आजही तशीच कायम असल्याचा दावा गोल्डे यांनी केलाय. त्यामुळे आता बीड पोलिसांच्या अडचणीत वाढ झालीय. गोल्डेंच्या जबाबानुसार कराड हा सराईत गुंड असूनही त्याच्या सुरक्षा रक्षणासाठी बीड पोलिसांनी 2 कर्मचारी नेमले होते. एवढंच नाही तर त्याच्या बंदोबस्तासाठी तब्बल 18 अंमलदार आणि 2 RCP platoon तैनात करण्यात आल्या होत्या. 22 जानेवारी रोजी त्याला न्यायालयात हजर करताना 6 अधिकारी, 33 पुरुष आणि 6 महिला पोलीस कर्मचारी यांची उपस्थिती होती. गुन्हेगार की VIP? कराडनं 31 डिसेंबर 2024 रोजी पुण्यात CID समोर आत्मसमर्पण केलं, पण त्याच्यावर आधीच देशमुख सरपंच यांच्या अपहरण आणि हत्येचा गुन्हा दाखल होता. पोलिसांनी त्याला खंडणी प्रकरणात अटक केली होती, पण मूळ गुन्ह्याची फाईल लपवली जात असल्याचं आता समोर येतंय. त्यामुळे बीड पोलिसांच्या भूमिकेवर मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. सर्वात धक्कादायक म्हणजे कराड सध्या मध्यवर्ती कार्यालयात असतानाही त्याचे कार्यकर्ते जिल्ह्यात दहशत पसरवतायत. पोलिसांनीच गुन्हेगाराला संरक्षण दिलं, त्याला मदत केली आणि हत्या लपवण्यासाठी प्रयत्न केले, असा आरोप गोल्डे यांनी CIDच्या अधिकाऱ्यांसमोर केलाय. 23 फेब्रुवारी 2025 रोजी दिलेला गोल्डेंचा जबाब आता सार्वजनिक झाला असून त्यातल्या प्रत्येक ओळीतून बीड पोलिसांची भूमिका संशयाच्या भोवऱ्यात सापडली आहे. राजकीय वरदहस्त आणि पोलिसांची मूकसंमती यामुळेच कराडसारखा गुंड अनेक वर्ष मोकाट राहिला का, हा खरा प्रश्न आता उभा राहतोय. या प्रकरणातील नवीन खुलास्यांमुळे बीड जिल्ह्यातील राजकीय आणि पोलीस मंडळींच्या झोपा उडल्यात. आता यापुढे CID किंवा राज्य सरकार काय पावलं उचलतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. Bureau report, Maharashtra news 24.